स्वराज्य संकल्पक शहाजीराजे यांची 431वी जयंती मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. महाबली स्वराज्य संकल्पक शहाजीराजे यांची 431वी जयंती मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी हरिभक्त पारायण अक्का महाराज, अभयानंद गिरीजी महाराज, नागेश्वरानंद महाराज, मारुतीनंद महाराज तसेच सर्व संघटनेचे पदाधिकारी व सर्व पक्षीय नेते, जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, वेरूळ ग्रामस्थ, सर्व जाती धर्मातील असंख्य शिवभक्तांच्या उपस्थितीत सर्वांच्या वतीने महंत 108 जनेश्वरानंद महाराज यांनी स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांना पुष्पहार अर्पण करून उत्साहात अभिवादन केलं. समंतभद्र विद्यालयातील तसेच जगद्गुरू जनार्दन स्वामी विद्यालय येथील शिक्षक वृंद तथा 3000 विद्यार्थी व विद्यार्थिनी यांची शस्त्र प्रदर्शन बघण्यासाठी तथा अभिवादन करण्यासाठी उपस्थिती होती. अभिवादनानंतर जयंती उत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र पवार यांनी कार्यक्रमाचं प्रस्ताविक केलं. याप्रसंगी बोलताना ते पुढे म्हणाले की स्वराज्य संकल्पक शहाजीराजे महाराज यांनी सुखशांती, सर्वांचा विकास, सर्वांना न्याय या तत्वावरती 18 पगड जातीला सोबत घेऊन स्वराज्याचा संकल्प याच पवित्र भूमीतून केलाय आणि हेच संस्कार भारतातील सर्व नागरिकांपर्यंत पोहोचले पाहिजे. म्हणूनच या गडीवरती गेल्या 8 वर्षांपासून वेरूळ गावातील सर्व गावकऱ्यांना, जिल्ह्यातील, तालुक्यातील, महाराष्ट्रातील सर्व शिवभक्तांना घेऊन शहाजीराजे भोसले यांची जयंती हा उत्सव लोक साजरा करतात. महाराष्ट्रातील सर्व शिवभक्तांनी, माता भगिनींनी या पवित्र वेरूळ भूमीमध्ये 18 मार्चला जयंती उत्सवाला सर्वांनी हजेरी लावावी यासाठी मी पुढाकार घेतला. आपण सर्वजण प्रत्येक वर्षी उपस्थित राहतात. सर्व पत्रकार बांधव उपस्थित राहून शहाजीराजे भोसले यांचा 18 पगड जातीला सोबत घेऊन जाण्याचा राष्ट्रीय विचाराचा प्रसार व प्रचार करतात. त्याबद्दल सर्व पत्रकारांचे अभिनंदन व आभार मानावे तेवढे कमी आहे. सर्व मान्यवर, साधू संत दरवर्षी उपस्थित राहतात. असाच लोकसहभाग उत्तरोत्तर मोठा करण्याचा मानस आहे. सदरील शिवकार्य आपल्याला सर्वांना पुढे घेऊन जाण्याची शक्ती शहाजीराजे देतील असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. तसेच संतांच्या वतीने महंत जनेश्वर महाराज यांनी सर्व शिवभक्तांना शुभेच्छा दिल्या आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या शुभेच्छापर भाषणामध्ये राजेंद्र पवार करत असलेल्या कार्याबद्दल मला अभिमान असल्याचा उल्लेख केला. तर समाजासाठी कायमच नवीन देण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. सामाजिक उपक्रमामध्ये राजेंद्र पवार यांचा कायमच पुढाकार असतो आणि भोसले घराण्याच्या पवित्र अशा गडीवरती त्यांच्या हातून जी सेवा घडते त्याबद्दल त्यांचे मनापासून कौतुक करण्यात आलं.
त्यांच्यापासून प्रत्येकाने प्रेरणा घेऊन शिवकार्यामध्ये आपण प्रत्येकाने स्वतःला समर्पित करावं आणि या पवित्र गडीचा महिमा जागतिक स्तरावरती पोहोचण्यासाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे शहाजी राजांचं स्मारक लवकरच उभं राहण्यासाठी शासन स्तरावरती हा महत्त्वपूर्ण विषय लक्षात आणून देऊन तो मार्गी लावू अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. या प्रसंगी सर्व शिवभक्तांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाने उद्घाटन संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील व सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालं. शस्त्र प्रदर्शनाच्या उद्घाटनानंतर जरांगे पाटील यांनी शिवकालीन शस्त्र प्रदर्शन सर्व विद्यार्थ्यांनी शिवभक्तांनी बघावं असं आवाहन केलं. या प्रसंगी आलेल्या सर्व पाहुण्यांचं साधू संतांचं पूजन सत्कार करण्यात आला. माळशेंदा येथून आलेले शिवभक्त प्रत्येक वर्षी सिंदखेड राजा ते वेरूळ 18 मार्चला वार्षिक वारीला येतात, त्यांचाही सत्कार करण्यात आला. हिंगोलीहून आलेले हरिभक्त पारायण गंगाधर महाराज कुरुंदकर हे सुद्धा वारकरी दिंडी घेऊन महाराजांच्या अभिवादनासाठी आले आणि यापुढे प्रत्येक वर्षी मी येणार आणि महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायात सुद्धा 18 मार्च रोजी अनेक दिंड्या घेऊन येथे वारकऱ्यांनी यावं यासाठी प्रबोधन करणार असं सांगितलं. या प्रसंगी वारकरी दिनदर्शिकेचं विमोचन जरांगे पाटील यांच्या शुभ हस्ते झालं. शस्त्र प्रदर्शनासाठी त्यांचाही सत्कार जरांगे पाटील यांच्या शुभ हस्ते झाला. अशा प्रकारे उत्साहात जयंती महोत्सव साजरा झाला आणि उत्साहात शिवभक्तांसाठी शस्त्र प्रदर्शन खुलं करण्यात आलं. सदरील शिवकालीन शस्त्र प्रदर्शन समितीचे अध्यक्ष राजेंद्र पवार यांनी यावेळी माहिती दिली. हे प्रदर्शन 18 ते 19 मार्च सकाळी 9 ते रात्री 6 वाजेपर्यंत विद्यार्थ्यांसाठी व सर्वांसाठी खुले राहील अशी माहिती दिली. या प्रसंगी सोहळा समितीचे स्वागत अध्यक्ष प्रकाश पाटील मिसाळ, किरण पाटील डोणगावकर, कृष्णा पाटील डोणगावकर, माणिकराव शिंदे, मनोजराव गायके, विजू भालेराव, किशोर काळे, अनिल मिसाळ, सुनील पाटील कोटकर, मच्छिंद्र पाटील देवकर, आपासाहेब कुढेकर, विजय राठोड, महेश पाटील उबाळे, गणेश नाना अधाने, सर्व पदाधिकारी गावकरी यांनी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत व सत्कार केला व शिवभक्तांचे आभार मानले.
शस्त्र प्रदर्शन आज राजा भाऊने ठेवलंय, त्याचं उद्घाटन संपन्न झालंय. आपण सगळ्यांनी सगळ्या शस्त्राची जाण करून घ्यावी, आपल्याला त्याचं ज्ञान असणं गरजेचं आहे. म्हणून पुन्हा एकदा शहाजीराजे महाराज साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि राजाभाऊ तुम्हालाही शुभेच्छा देतो.
शहाजीराजे जयंतीच्या सर्व शिवभक्तांना शुभेच्छा. आज या ठिकाणी 431व्या जयंतीनिमित्त आज सकाळपासून हजारो शिवभक्तांनी शहाजी महाराजांना अभिवादन केलं. विशेषतः अभिवादन करताना आज या ठिकाणी सकाळी संघर्षयोद्धा जरांगे पाटील असतील, त्यांच्यासोबत अनेक साधू संत असतील, जिल्ह्यातील सर्व मान्यवर असतील, त्यांच्या उपस्थितीमध्ये अभिवादन आणि नांदेडहून आलेलं विशेषतः शिवकालीन हे शस्त्र प्रदर्शन जे आपण सर्व बघताय, जवळपास 300पेक्षा अधिक शस्त्र या ट्रस्टचे जे अध्यक्ष आहे, महाबली शहाजीराजे ट्रस्ट, त्यांनी जे सर्व संकलित केलेले आणि आपल्या विनंतीवरून त्यांनी ती विनंती मान्य करून या जयंतीच्या निमित्ताने 2 दिवसाचं शस्त्र प्रदर्शनाचं आयोजन याच भूमीवर केलेलं आहे, विशेषतः शहाजी महाराजांच्या ह्या स्मारकाच्या ठिकाणी. या निमित्ताने सर्व शिवभक्तांना, विशेषतः तालुक्यातल्या सर्व शिवभक्तांना माझं आव्हान आहे, आज आणि उद्या सायंकाळपर्यंत असलेलं हे शिवकालीन शस्त्र प्रदर्शन याचा लाभ आपण घ्यावा. कारण हा ज्याला म्हणतो एक चांगल्या प्रकारचा योग आणि दुर्मिळ योग, शक्यतो शिवकालीन शस्त्र प्रदर्शन ग्रामीण भागामध्ये आपल्याला बघायला मिळत नाही. शिवभक्तांना हे पुरातन शस्त्र बघायला मिळत नाही, ते बघण्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने यावं असं आवाहन जयंती महोत्सव समितीचा अध्यक्ष या नात्यांना सर्व शिवभक्तांना मी करतो. धन्यवाद. जय शिवराय.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. ही बातमी तुमच्या प्रियजनांपर्यंत पोहोचवायला विसरू नका आणि अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.